समोर आहेत आणि त्यामुळं प्रत्येक मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी आज मुंबईतून या ठिकाणी आलो हा माझा दौरा प्रत्येक जिल्ह्यात जाणार आहे जिथे जास्त जागा मी लढतो तिथे विशेषतः आणि जळगाव जिल्ह्यात आलेलो असताना आज जवळपास सर्व दहा अकरा मतदारसंघ जे आहेत त्या सर्व ठिकाणी भेटण्याचं काम आम्ही केलं चर्चा झाल्या बऱ्याचशा चांगल्या सूचना निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी केल्या प्रत्येक मतदारसंघातून विशेष उत्साह आम्हाला जाणवला आणि मला खात्री आहे की यावेळी विधानसभेत जळगाव जिल्हा नेहमी पवारसाहेबांना जशी साथ देतो तसे यावेळी पण तो देईल आम्ही शिवसेना आणि काँग्रेसच्या चर्चा आमच्या झालेल्या नाहीत आम्ही चर्चा ज्यावेळी करू त्यावेळी ते आकडे नक्की होतील त्या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता ज्याची जास्त आहे त्याला प्राधान्य द्यावं लागेल शेवटी सरकार यायचं असेल तर असे टाईज जिथे आहेत तिथं आम्ही थोडासा अभ्यास करूनच निर्णय करू आम्ही सगळ्या जागा लढायची तयारी नाही केलेली आम्हाला जे महाविकास आघाडीत जागा सुटतील त्याच लढण्याची आम्ही तयारी करतो नाही फारसे काही झाले नाहीत का पण ना अंदाज आला की कोण उमेदवार होऊ शकतो अनिल देशमुख साहेब आले होते त्यांनी सगळ्यांशी चर्चा केली त्यांनी अहवाल दिलेला आहे तो अहवाल आता चोवीस तारखेला मुंबईला गेल्यावर त्या ठिकाणी आम्ही अनिल देशमुख आणि मी या सगळ्या नेत्यांशी आज मी बोलतो आहे बोलून आम्ही निर्णय करू चोवीसला निर्णय करू अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे पेच असा नाही आहे पण सगळ्यांची मागणी आहे की दोन लोकसभा मतदारसंघ आहेत तर दोन्हीकडे स्वतंत्र यंत्रणा असली तर जास्त इफेक्टिव्ह काम होईल त्यादृष्टीनं आम्ही विचार करतो आहे सगळ्यांनाच माहिती आहे ही लाडक्या खुर्चीसाठी या योजना आणि घोषणा आहेत आणखीन दोन चार घोषणा होतील पण महाराष्ट्रातल्या जनतेला या महाराष्ट्रातल्या सरकारबद्दल काही आस्था आपुलकी नाही आहे मला खात्री आहे की या निवडणुकीत त्यांना पराभूत करण्यासाठी महाराष्ट्रातली जनता वाट बघते कारण दोन दोन पक्ष फोडले भ्रष्टाचाराचा जा कळस केलेला आहे सर्व म्हणजे त्याची चर्चाही होऊ शकत नाही अशी महाराष्ट्राच्या विधानसभेत परिस्थिती आहे त्यांच्यावर आरोप केले तर त्याला उत्तरही ते देत नाही त्यामुळं एक वेगळं महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात ही भूमिका आहे की असं सरकार बाजूला करावं आज जागा सांगणं अवघड आहे तसं पण आम्ही सगळ्यांनी जरा प्रयत्न चांगले केले तर एकशे पंच्याहत्तरपर्यंत एकशे बहात्तर पोचू शकू आम्ही त्यांना अपुरी माहिती आहे शरद पवार साहेबांचं सरकार कधीच नव्हतं पृथ्वीराज चव्हाणांनी पहिल्यांदा आरक्षण दिलं त्यानंतर ते आरक्षण टिकवण्यात काही अडचणी नवं सरकार देवेंद्र फडणवीसांचं आल्यावर झाल्या पुन्हा नवा कायदा केला पुन्हा ते दिल्ली मंजूर करण्यात आलं आणि त्यासंबंधात आज ती स्टेज आता पुढं गेली आरक्षणाच्या बाबतीत सरकारने वेगळ्या घटकांशी ज्या चर्चा केल्या आहेत त्या बघितल्या तर मला असं वाटतं की सरकारने आरक्षणाबा बाबतीत लोकांच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या दिसत नाही स्वतः खुद्द गृहमंत्रीच म्हणतात म्हटल्यावर त्यांनी माहितीच्या आधारे बोलणं अपेक्षित आहे आजपर्यंत पवारसाहेबांच्यावर कोणताही असा आरोप झालेला नाही आणि आज शरद पवारसाहेब विरोधी लढायला तयार आहेत पूर्ण ताकदीनं महाराष्ट्रात उद्धव ठाकरे शरद पवार साहेब आणि काँग्रेस लढणार आहे त्यामुळं असे काहीतरी हकनाक खोटे आरोप करणं आणि भाषणं करणं हे सध्या त्यांचा अजेंडा दिसतो आहे पण वस्तुस्थिती महाराष्ट्राला माहिती आहे की देशात आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी कोण आहे ठीक आहे पण अमित शहानी काय सांगितलं अमित शहाचे शब्द काय आणि शरद पवार साहेबांच्याबद्दल आरोप करताना त्यांनी असं म्हटलं की ते सगळे जे बरोबर आहेत त्या सगळ्यांना ते लागू होतं ते सगळे आता भारतीय जनता पक्षात जाऊन बसलेले आहेत त्यामुळे अमित शहाच्या हे लक्षात आलं नाही की ज्यां ज्यांच्यावर खऱ्या ज्यांच्याकडे बघून त्यांनी हा आरोप केला हे सगळे त्यांच्याकडे जाऊन बसलेत आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांची सगळ्यात स्वच्छ पक्ष महाराष्ट्रातलं आहे आम्ही आमचा काही प्रश्न नाही आम्ही विरोधी पक्षात आहोत तुम्ही दोन्ही बाजूला चर्चा केल्या विरोधी पक्षाला तुम्ही विश्वासात घेतलं नाही आता निर्णय घ्या निर्णय घेण्याची वेळ आलेली असताना तुम्ही महाराष्ट्रात निधी वाटप केला आमदारांना त्यावेळी विरोधी पक्ष तुम्हाला आठवला नाही महाराष्ट्रात आत्तापर्यंत जे कार्यक्रम झाले त्यात विरोधी पक्ष आठवला नाही आता तुम्ही आरक्षणाच्या संदर्भातली तुमची ठाम भूमिका आता तुम्ही दोन्ही बाजू ऐकल्या विरोधी पक्ष म्हणून आम्ही देखील दोन बैठकांना जाऊन त्यांना आमची भूमिका सांगितलेली आहे आमच्या भूमिकेत बदल नाही आता त्यांनी काय करायचं त्यांनी निर्णय कसा घ्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे सरकार ते चालत आहेत आम्ही विरोधी पक्षात आहे त्यामुळं उगाच मोकळ्या बैठका बोलवण्यापेक्षा आता सरकारने निर्णय घेण्याची गरज आहे त्यांनी तो निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे असं आहे सरकार कुणाचं आहे मेजॉरिटी कुणाकडे आहे निर्णय घ्या ना सभागृह बारा तारखेला संपलं त्याच्या आत काहीतरी सभागृहाच्या समोर मांडाल अशी आमची अपेक्षा होती पण तुम्ही काहीतरी मांडलं नाही तुम्ही निर्णय घ्यायचा आहे आणि तुमची मेजॉरिटी आहे त्यामुळे तुम्ही तो निर्णय लवकर घ्यावा काय करायचं ते तुम्ही ठरवा आता आमची मतं आम्ही यापूर्वी अनेक वेळा दिल्या आहेत रोज उठून तीच मतं मांडण्यापेक्षा तुम्ही महाराष्ट्रातल्या वेगळ्या मराठा समाजाच्या बरोबर ओबीसीच्या बरोबर ज्या चर्चा केलेल्या आहेत त्या चर्चा एकत्रित करून तुम्ही निर्णय घ्या आमची एवढीच माफक अपेक्षा आहे आमची भूमिका एवढीच आहे की आता सरकारचा निर्णय सरकारने घ्यावा आमची भूमिका यापूर्वी अनेक वेळा सांगितलेली आहे आम्ही स्पष्टपणाने सांगितलेली आहे आता आम्ही वाट बघतोय सरकारच्या भूमिकेची आणि सरकारच्या निर्णयाची त्यानंतर आम्ही त्यावर बोलू नाही त्यांनी का भूमी भेट घेतली माझी काही साहेब पवारसाहेबांची त्याबाबत चर्चा झालेली नाही पण मूळ मुद्दा हा आहे की सत्ता सत्तेत बसणाऱ्या लोकांनी आता हा निर्णय घेतला पाहिजे ना निर्णय का नाही घेत निर्णय त्यांनी घ्यावास ज्यांना दोन्ही बाजूला त्यांनी काही आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं त्यांनी पूर्ण कोणती आश्वासनं दिली आहेत हेच आम्हाला माहीत नाही कोणती आश्वासनं द्यायची ते त्यांनी निर्णय करावा निर्णय केल्यानंतर बघू आपण त्याबाबतीत चर्चा करू याच्यात कसलं राजकारण त्यांना अनेक वेळा आम्ही सांगितलेल्या आहेत गोष्टी आता त्यांनी निर्णय घ्यायचा आहेत त्यांनीच एक एक महिना मुदती दिलेल्या आहेत त्या मुदती आम्हाला विचारून नाही दिल्या त्यामुळे त्या मुदती दिलेल्या आहेत त्या मुदतीच्या आत ज्या त्यांनी ज्यांच्याशी चर्चा केली त्यांच्या बाबतीत त्यांनी त्यांचा आता जे काय मुदती दिल्या त्या मुदतीच्या पूर्वी त्यांनी निर्णय घ्यावा एवढीच अपेक्षा आहे आम आमचं आम्ही काय नाही आम्ही पूर्वी दोन वेळा मिटिंग झाली त्यावेळी बोललेलो आहे आणि आता निर्णय घ्यायचा वेळ आहे नुसत्या चर्चा काय करायच्या त्यांनी टेबलवर प्रस्ताव ठेवला पाहिजे त्यांनी त्यांचा निर्णय घेतला पाहिजे सरकार म्हणून त्यांचं जबाबदारी आता आहे की सगळ्यांचं ऐकून घेतलं आता त्यांनी निर्णय घ्यावा आम्ही याच्याकडे राजकीय दृष्टिकोन राजकीय प्रश्न म्हणून पाहतच नाही आमचा मुद्दा एवढाच आहे की सगळ्या समाजाला आरक्षणाच्या बाबतीत ज्या काही सरकारने आश्वासनं दिले ते त्यांनी पूर्ण करावी

केक कापला त्यांनी त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या पण त्यांचे शेजारी जे दोघं बसतात त्यांच्यासमोर एकदा त्यांनी तो केक कापावा साहेब उद्धव ठाकरे औरंगजेब हँड क्लबचे अध्यक्ष आहेत औरंगजेब हँड क्लब राज्यात सुरक्षित ठेवू शकता का असा सवाल काय काय औरंगजेब हँड क्लबचे उद्धव ठाकरे अध्यक्ष आहेत ते सुरक्षित ठेवू शकतात का असं काय काय सुरक्षित उद्धव ठाकरे जे आहेत ते औरंगजेब काहीतरी जुन्या गोष्टी काढायच्या आणि काहीतरी चुकीचे विधानं करायची खरं म्हणजे निवडणुका या मेरिटवर व्हाव्यात विकासाच्या कामावर व्हाव्यात आज महाराष्ट्रातल्या जनतेला महागाई भेडसावते आहे बेकारी भेडसावते शेतकऱ्यांना शेतीमालाला दर मिळत नाही ह्याची चर्चा राहिली आणि हे नवे काय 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 स्टेटमेंट करत बसलेत त्यांनी महाराष्ट्र त्यांची पक्षाची मिटिंग होती तर त्यात महाराष्ट्रातल्या दुधाला आधारभूत किंमत देणार का ही गोष्टी चर्चा करायला पाहिजे होती त्यांनी सोयाबीन कांदा केळी कापूस याच्या बाबतीत बोलायला पाहिजे होतं कांद्याची निर्यातबंदी आणणार परत का नाही आणणार ह्याच्यावर बोलायला पाहिजे होतं की काय आहे मला काही कळतच नाही की औरंगजेब काढायचा सगळे जुने वर्ग जाऊन शतकोन शतकं झाली त्यांच्या नावाने आजही मतं मागणं आणि त्यांच्या नावाने हे राजकारण करणं हे मला वाटत नाही की काही योग्य आहे पण ठीक आहे ज्याचा त्याचा प्रश्न आहे आमचा मुद्दा एवढाच आहे की हे सरकार महाराष्ट्रातलं लोकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकलेलं नाही त्यांचा कार्यकाळ आता संपलेला आहे चुकी सत्तेत निवडून येणार नाही हा ही शंका असल्यामुळं पाहिजे त्या घोषणा पुढच्या दहा पंधरा वीस दिवसात करतील अशा घोषणा करतील महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यावर विश्वास ठेवू नये अशाच घोषणा आहेत आणि त्यामुळं त्यांची परिस्थिती त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून पडेल त्या घोषणा आता पुढच्या महिन्यापरात दिसतील के लिए है। ऐसा है कि बजट पेश किया आपने बजट में जब आपको हाथ में मौका था तब ये क्यों नहीं किया आपने ये भी बात है और पहले एम की जो 84,000 करोड़ की एरियर्स है यानी पैसा एम को आया नहीं है वो लाने के लिए कुछ कोशिश करी एम एमएससीबी डुबा के आ, कितनी भी बड़ी घोषणा करी है। तो भी उसका उपयोग नहीं होने मला देवेंद्र फडणवीस यांनी पुण्याच्या भाषणामध्ये ठेचून काढा का ठोका तुम्हीच विचार करा महाराष्ट्रातल्या जनतेलाही आवडेल का देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या एका ज्याच्याबद्दल जरा लोकांची वेगळी मतं आहेत त्यांच्या तोंडातूनही ठोका ही भाषा येणं म्हणजे तोल घसरल्याचं हे लक्ष नाही आपण पराभूत होणार आहोत तर मग आता हे शेवटचं ठोकाठोकी करण्यापर्यंत पोचा असा संदेश त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे सांगितले हो ना भाषणात सगळे घोटाळे सांगितले आमच्या पत्रकार परिषदेतही आम्ही हे घोटाळे सांगितले केंद्र सरकारकडून आलेल्या निधीबद्दल म्हटलं नाही नाही आमचं सरकार होत त्यावेळेस वीस लाख कोटीपर्यंत पर्यंत दिलेले आहेत आधी दहा लाखाचा हिशेब द्या काहीतरी काही सांगितलं दहा लाख कोटी दिले महाराष्ट्राला आधी हिशेब द्या दहा लाखाचा हिशेब द्या मग आम्ही आमच्याकडे पण तोपर्यंत काढू आमच्या हातात काय सरकार नाही पण महाराष्ट्रात दौरे सुरू झालेले आहेत आणि मला त्याबद्दल आत्ता या क्षणी काय स्टेटस आहे हे सांगता येणार नाही